भारतीय जनता पक्षाचे म्हणजेच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री असलेले jp nadda यांनी माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल nehru यांच्यावरती सिंधू पाणी कराराबाबत गंभीर स्वरूपाची टीका केली आहे. एकोणीसशे साठमध्ये झालेला हा करार नेहरूंच्या सर्वात मोठ्या चुकांपैकी एक असल्याचा दावा देखील नड्डा यांनी केला आहे. त्यांनी या करारामुळे भारताच्या जलसुरक्षा आणि राष्ट्रीय हितांना कायमस्वरूपी धोका निर्माण झाल्याचा आरोप देखील केला आहे. सिंधू पाणी करार हा म्हणजेच इंडस वॉटर ट्रे टे ट्रेटी हा भारत आणि pakistan यांच्यातील नद्यांच्या पाणी वाटपासंदर्भातील एक ऐतिहासिक असा करार आहे. जागतिक बँकेच्या मध्यस्थीने एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी कराची येथे हा करार देखील झाला. भारताने तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल nehru आणि पाकिस्तानचे तत्कालीन अध्यक्ष अयूब खान यांनी या करारावरती स्वाक्षऱ्या केल्या होत्या. या करारानुसार sindhu nadi आणि तिच्या उपनद्यांचे पाणी भारत आणि pakistan यांच्यात वाटले गेले. भारताला रावी, बियास आणि सतलज या पूर्वेकडील नद्यांचे पाणी मिळाले, तर पाकिस्तानला सिंधू, झेलम आणि चिनाब या पश्चिमेकडील नद्यांचे पाणी मिळाले. या करारानुसार सिंधू खोऱ्यातील एकूण पाण्यापैकी ऐंशी टक्के पाणी हे पाकिस्तानला आणि केवळ वीस टक्के एवढंच पाणी हे भारताला मिळालं. या करारावरती भारताच्या दृष्टीने अन्यायकारक असल्याची टीका अनेक वर्षांपासून होत आहे. jp nadda यांनी देखील अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक एक्स पोस्टमध्ये आणि त्यानंतरच्या वक्तव्यात nehru यांच्यावरती टीकास्त्र सोडले. त्यांनी म्हटलं की एकोणीसशे साठचा जो सिंधू पाणी करार हा पंडित जवाहरलाल nehru आणि पाकिस्तानचे त्यावेळचे अध्यक्ष यांच्यात झाला, तो सर्वात मोठ्या चुकांपैकी एक चूक होती. यामध्ये वैयक्तिक महत्त्वाकांक्षेसाठी राष्ट्रीय हितांचा बळी देण्यात आला. नेहरूंनी भारतीय सं संसदेशी सल्लामसलत न करता हा करार केला गेला आणि तसा आरोप देखील नड्डा यांनी केला, ज्यामुळे भारताच्या जल सुरक्षेला आणि राष्ट्रहितांना कायमस्वरूपी धोका निर्माण झाला असल्याचं नड्डा यांनी सांगितलंय. तसंच ते म्हणालेत की या करारावर स्वाक्षरी करताना नेहरूंनी सिंधू खोऱ्यातील ऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला दिले, ज्यामुळे भारताच्या शेतकऱ्यांना आणि शेतीला मोठा फटका देखील बसला. त्यामुळे या देशातील किंवा या या भागातील शेतकऱ्यांचं आर्थिक आणि विविध स्तरावर नुकसान झाले. हा करार संसदेत केवळ दोन तासांसाठी चर्चेसाठी ठेवला गेला आणि त्यावेळीही नेहरूंच्या स्वतःच्या पक्षातील खासदारांनी याला तीव्र विरोध केला होता. काँग्रेसचे नेते अशोक मेहता यांनी तर हा करार दुसरी फाळणी असल्याचं देखील म्हटलेलं होतं. एकोणीसशे साठमध्ये हा करार संसदेत चर्चेसाठी आला तेव्हा त्याला तीव्र असा विरोध देखील झालेला होता. काँग्रेसच्या अनेक खासदारांनी या कराराला खतरनाक सवलत आणि राष्ट्रीय हितांविरुद्ध हा करार असल्याचं त्यावेळी म्हटलेलं होतं. काँग्रेसचे खासदार एच सी माथुर यांनी देखील या करारामुळे राजस्थानवरती विपरीत परिणाम होईल तर इक्बाल सिंह यांनी पंजाबमधील अन्नधान्य उत्पादनावरती, शेतीवरती परिणाम होईल अशी भीती त्यावेळी व्यक्त केलेली होती. नड्डा यांनी या वादाचा उल्लेख करताना म्हटलंय की नेहरूंनी संसदेला विश्वासात न घेता आणि विरोध डावलून हा करार त्यांनी पाकिस्तानसोबत केला आणि भारतातील शेतकऱ्यांचं नुकसान केलं. त्यांनी याला बाटलीभर पाण्याचे विभाजन असा उल्लेख देखील करत टीकाकारांना शांत करण्याचा एक प्रकारे प्रयत्न केलेला आहे. पण हा निर्णय भारताच्या हिताला धोका निर्माण करणारा होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील पंधरा ऑगस्ट रोजी जे काही लाल किल्ल्यावरती त्यांनी एक भाषण केलं, त्या लाल किल्ल्यावरती केलेल्या भाषणात या कराराला अन्यायपूर्ण आणि एकतर्फी करार असल्याचं देखील त्यांनी म्हटले होते. त्यांनी सांगितले की या करारामुळे भारतातील शेतकऱ्यांचे अकलनीय असं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे अन्नधान्य उत्पादनात देखील आपण मागे राहत आहोत. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Pahalgam येथे जो काही दहशतवाद्यांनी, पाकिस्तानमधील काही दहशतवाद्यांनी हल्ला केला, त्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने राष्ट्रीय सुरक्षेच्या कारणास्तव हा करार स्थगित केलेला होता. यानंतर भारताने सिंधू नद्यांच्या पाण्याचा वापर राजस्थान आणि गुजरातपर्यंत नेण्यासाठी नर नहरांचे जाळे तयार करण्याची योजना देखील आखलेली आहे, असं देखील मोदी यांनी म्हटलेलं आहे. मोदी यांनी या कराराबाबत नेहरूंच्या निर्णयावरती टीका करताना असे म्हटले की हा करार जो आहे तो भारताच्या सांस्कृतिक वारशाचा आणि राष्ट्रीय गौरवाचा विश्वासघात होता. या नद्या हजारो वर्षांपासून भारताच्या समृद्धीचा आधार राहिलेल्या आहेत, पण त्यांचे ऐंशी टक्के पाणी हे पाकिस्तानला देण्याचा जो काही निर्णय झाला किंवा करार झाला तो कोणत्या राष्ट्रीय हितासाठी घेतला गेला हे मात्र समजू शकलेलं नाही. सिंधू पाणी करारामुळे भारताला केवळ तेहतीस पॉईंट आठ मिलियन एकर फूट पाणी मिळतंय, तर पाकिस्तानला त्याच तुलनेत एकशे पस्तीस पॉईंट सहा मिलियन एकर फूट पाणी मिळत आहे. यामुळे पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध प्रांतातील शेतीला याचा मोठा फायदा झाला, तर भारतातील अनेक भागांना पाण्याची कमतरता भासत आहे. नड्डा यांनी पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाचे कौतुक करताना म्हटलंय की मोदींच्या राष्ट्रप्रथम या धोरणामुळे आणि त्यांच्या धाडसी नेतृत्वामुळे भारताने हा करार स्थगित केला, अन्यथा नेहरूंच्या चुकीच्या आदर्शवादाची किंमत भारताला देखील आजही चुकवावी लागलेली असती. सिंधू पाणी करार हा भारत आणि pakistan या दोन देशांमधील संबंधांमधील एक कळीचा मुद्दा देखील अद्यापपर्यंत राहिलेला आहे आणि त्यावरून नेहमी वाद उफाळून आलेले आपण अनेकदा पाहिलेलं देखील आहे. आणि याच करारावरून अनेकदा काँग्रेसवरती टीका देखील भाजपकडून वेळोवेळी केली गेलेली आहे. jp nadda यांनी नेहरूंच्या या निर्णयाला ऐतिहासिक चूक ठरवताना त्यामागील संसदीय चर्चेचा अभाव आणि राष्ट्रीय हितांचा विचार न केल्याबद्दल गंभीर प्रश्न उपस्थित केलेले आहेत.
या कराराची स्थगिती आणि भारताच्या नव्या जलनियोजन योजनांमुळे भारत pakistan संबंधांमध्ये नवे तणाव किंवा वाद निर्माण होण्याची देखील दाट शक्यता आहे. येत्या काळात हा विषय अधिक चर्चेत येईल हे देखील निश्चित आहे. एकूणच jp nadda यांनी केलेल्या तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल nehru आणि आता सध्या त्यांनी याच माध्यमातून काँग्रेसला टीकेचं धनी केलेलं आहे आणि सध्या काँग्रेसकडून देशात वोट चोरीच्या मुद्द्यावरून आणि एस I आरच्या मुद्द्यावरून भाजप आणि एकूणच निवडणूक आयोगाला धारेवरती धरलेला आहे. त्या अनुषंगाने हा jp nadda यांनी केलेला एक आरोप देखील आहे आणि पंतप्रधानांनी देखील केलेला हा एक आरोप आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.